या आनेराव काकांचं या शेतकऱ्याचं फार मोठं योगदान आहे. दोन मुलं सैन्यात, एकाला शेतकरी बनवलं, एक शहीद झाला, दुसरा सेवानिवृत्त झाला आणि परत आता पोलीस दलामध्ये आहे सुदेश आनेराव सर. म्हणजे ह्या कुटुंबाने किती या देशासाठी योगदान दिलंय. परंतु आपण बघतो इंग्रजांपासून फक्त आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, परंतु या देशामध्ये भ्रष्टाचार, अनिती, जातीय भेद, धर्मभेद यापासून काही देश मुक्त झाला नाही. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जशी चळवळ उभी राहिली तशी चळवळ परत आता या देशामध्ये उभी करण्याची गरज आहे. आणि कोणाच्या विरोधात? इंग्रज तर परकीय होते, पण आता आपण ज्यांच्या विरोधात लढायचे ते कोण आहे? आपलेच स्वकीय, ज्यांना आपण निवडून दिलं. काय करताय ते? पुढारी आणि अधिकारी अभद्र युती करून देशाला लुटू राहिले. भयानक चित्र आहे देशामध्ये. आज एकाने मस्ती केली म्हणे, माणसानेच माणुसकी सस्ती केली म्हणे, सावध व्हा रे गव्हा बाजरीच्या दाण्यांनो, बुजगावण्यानंच पाखरांशी दोस्ती केली म्हणे. आपण शेतामध्ये बुजगावणं का होतो? आपलं शेत सुरक्षित राहावं आणि ते बुजगावण्यानं जर पाखरांबरोबर दोस्ती केली काय होईल? तसं आपण ज्यांना निवडून दिलं त्या अधिकाऱ्यांवर लक्ष ठेवायला तेच शेण खाऊ राहिले, तेच मित्र झाले, एकमेकाच्या हातात हात घातलाय आणि देशाला लुटायचा कार्यक्रम चालू आहे. लाज वाटते ज्यावेळेस ऐंशी हजार रुपये, एक लाख रुपये पगार असलेला अधिकारी माझ्या चारशे पाचशे रुपये मजुरी कमावणाऱ्या मजुराकडे हजार आणि पाचशे रुपयाची लाच मागतो, त्यावेळेस सगळ्यात मोठा भिकारी मला हा वाटतो. खरंच आपण लोकशाही जगतोय का? खरंच या देशामध्ये जय जवान जय किसान हे वाक्य पूर्ण होतंय का? शेतकरी जेव्हा न्यायासाठी लढतात तेव्हा रस्ते खोदून ठेवता, हा त्यांनी आंदोलन करू नये म्हणून काय काय उपाययोजना केल्या जातात. अरे ह्याच जवानाला, त्या शेतकऱ्याच्या मुलाला त्या शेतकऱ्याच्या पुढे बंदूक घेऊन उभं केलंय, लाज नाही वाटत? सांगा ना मला, कोणत्या व्यापाऱ्याचा, कोणत्या पुढाऱ्याचा पोरगा सैन्यामध्ये आहे? माझ्या शेतकऱ्याचा पोरगा सैनिक आहे. अरे माझ्या ह्याच शेतकऱ्याच्या पोराच्या मनगटाच्या ताकदीवर हा देश सुरक्षित आहे. आणि आहे का या देशामध्ये माझा शेतकरी सुखी आहे का? सांगा ना मला. तंबाखूची पुडी बनवणारा तो सुद्धा त्याच्या तंबाखूच्या पुडीची किंमत ठरवतो. दहा वर्षापूर्वी वीस ग्राम तंबाखूची पुडी चार रुपयाला, आता दहा ग्राम तंबाखूची पुडी बारा रुपयाला. लाज वाटत नाही? आणि तुम्हाला टोमॅटो एक रुपया किलो, कांदा एक रुपया किलो, शरम नाही वाटत? अरे जे नाही खाल्लं तर तुम्ही तडफडून मारशाल. ते बनवणारा अठरा विश्व दरिद्री आणि तंबाखू बनवणारा कोट्याधीश, सिगारेट बनवणारा कोट्याधीश. म्हणून मी या माध्यमातून राकेश आनेराव सरांच्या या बलिदानाच्या दिवशी मी शपथ घेतोय आणि सगळ्या तरुणांना आव्हान करतोय की देशप्रेमी, देशासाठी मरायला तयार असणाऱ्या तरुणांनी पुढे या.
यापुढे आज आपल्याला परत एकदा स्वातंत्र्यपूर्व काळात जशी क्रांती झाली तशी क्रांती आपल्याला करायची गरज आहे. तो होतंय काय, एखादा रस्ता होतो ना, लुटला जातो, तुम्हाला काय वाटतं कुठं आपल्या खिशातून गेले, काय घेणे हा? आणि प्रत्येक जण कोणी या पक्षाच्या दावणीला, कोणी त्या पक्षाच्या दावणीला, आपल्या डोक्यातले जात, धर्म, पक्ष, संघटना सगळे बाजूला काढा आणि फक्त भारतीय म्हणून एकत्र या. हा देश आपला आहे, हा लुटला जातोय, तो देश आपला आहे, संपत्ती आपली, आपणच लुटला जातोय. म्हणून आता सगळ्यांनी एकत्र या आणि एक वेगळी क्रांती करायची आपल्याला. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभंच नाही उभं राहिलं. संत तुकाराम महाराजांनी पायकाचे अभंग तयार केले. आता मरण रणी लाभ दुनी. अरे जो रणात मरतो ना त्याचा लाभ डबल असतो. स्वराज्यासाठी मरणारी स्पर्धा लागली, स्पर्धा. पन्हाळ्याच्या लढ्यात शिवराय चार महिने वेड्यात अटकून पडतात, तेव्हा मरायला स्पर्धा लागते. शिवा काशीद म्हणता मी मरतो, दुसरा म्हणतो मी मरतो, अरे तो म्हणतो मला पाठवा राजे, मला पाठवा. अरे अशी देशासाठी मरणारी पिढी तयार झाली पाहिजे रे. पण आमची तरुणाई कुठे आहे? नोकऱ्या नाही. दोन कोटी नोकऱ्या देतो, अरे कुठे नोकऱ्या? हा, आणि आम्हाला त्या जाती जातीत लढून देत्या, धर्माधर्मामध्ये लढून देत्या. हा, का तुम्हाला या देशाची फाळणी करायची का? अरे सैनिक जेव्हा सीमेवर असता ते काय कोणा एका धर्माचं नेतृत्व करता, एका जातीचं नेतृत्व करता का? नाही, ते फक्त एक भारतीय म्हणून सगळ्या भारतीयांचं नेतृत्व करता. आज आपला देश जातीवादाच्या वेगळ्या कडारवर खडा आहे. काय करतो आम्ही पाकिस्तान बरोबर तुलना? काही झालं का? पाकिस्तानने ये किया, पाकिस्तानने वो किया. अरे ते झोपडपट्टी दगड घेऊन तयारच आहे मारामारीला, कुठे त्यांच्या लेवलला जाता? अरे जातीवादाकडे देश चाललाय. हे जात धर्म डोक्यातनं काढा आणि त्या दिवशी हे शहीदांचं खऱ्या अर्थानं भावपूर्ण श्रद्धांजली असेल. अरे एक वेळ मंदिरे नका बांधू, मंदिरात नका जाऊ, पण गावागावात अशी शहीद स्मारक उभे करा. पण खेद वाटतो, ज्या कुटुंबातला मुलगा शहीद झाला त्या कुटुंबाला शहीद स्मारक त्यांच्या जागेत बांधावं लागतं. लाज वाटते, लाज. म्हणून आता सगळ्यांनी जाग व्हा आणि या शहीद स्मारकावर रोज सकाळी येऊन नतमस्तक व्हा. अरे हे नुसते शहीद स्मारक नाही आहे, हे प्रेरणास्थान आहे. आपल्या तरुणाला, या तरुण पिढीला देशासाठी मरायला आणि लढायला प्रेरणा देतील. आणि चला एकदा परत आपण राकेश आनेरावांच्या शहीद दिनी शपथ घेऊ की आपण सगळे भ्रष्टाचार मुक्त देश करण्यासाठी एकत्र येऊ आणि शेतकऱ्याला स्वामीनाथन आयोग या देशात मान्य झाला पाहिजे. या दोन गोष्टीसाठी आपल्याला देशात क्रांती करायची आहे. आणि आज आपल्या कार्यक्रमाला आलेले नायक दीपचंद आदर्श सैनिक फाउंडेशनच्या माध्यमातून साठ फुटी इथं तिरंगा लावलाय त्यांनी. आणि तसाच तिरंगा आता आमची चर्चा झाली की अण्णासाहेब झनकर जे स्मारक आहे तिथे पण ते एवढ्या महिनाभरामध्ये उभा करणार आहे. आणि आज अजून एक एक खेद वाटतो सर, ज्यावेळेस इथं पाऊस असेल, आज जर पाऊस आला असता, पावसाचे दिवस आहे, चोवीस जून म्हटलं का पावसाळा, जर पाऊस असता तर इथे आपण हा शहीद स्मारकाचा हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम सुद्धा घेऊ शकत नाही. म्हणून मी सर तुमची परवानगी घेऊन इथं एक जाहीर करतो की इथं एक शेड उभं करा आदर्श सैनिक फाउंडेशनच्या वतीनं. आणि परत एकदा मी आलेले विजयजी कातोडे असतील, आमच्या शहीद वीर नारी संघटनेच्या अध्यक्षा रेखाताई खैरनार असतील आणि सर्वच मान्यवर. आज लोक बघा, तुम्ही एखादा कार्यक्रम, आता गौतमी पाटीलचा जर कार्यक्रम असता ना, अर शंभर दोनशे तर पोलिसच लागले असते आपल्याला इथं लोक आवरायला. ही मानसिकता आहे आपली. आणि शहीद स्मारकाचा, अरे हेच दिवाळी दसरा आहे ना, हाच उत्सव आहे ना आपला. अरे प्राणाची आहुती दिली ना, मग कधी आम्ही शंडासारखे पडून राहणार? म्हणून मी नेहमी माझ्या भाषणांमध्ये नेहमी खेदानी म्हणतो, पुढाऱ्यांनो तुम्ही शंड झालात का? अधिकाऱ्यांनो शंड झालात का? सर जर I S I P S अधिकाऱ्यांनी जर ठरवलं एका दिवसात आपला भारत देश भ्रष्टाचार मुक्त होईल, पण हेच शेण खायला लागले. निवडणुकीला खासदार आमदार असू द्या, उभा राहिला का पाच वर्षात अब्जाधीश. ए भाऊ कुठून येते संपत्ती, कुठं पैशाचा पाऊस पडतोय आम्हाला सांग, आम्ही आणतो गोण्या भरून. लाजा नाही वाटत. हा आमदाराला पावणे तीन लाख रुपये पगार आहे महिन्याला, वरून त्याला परत वीस टक्के पाहिजे कामात, म्हणजे पाचशे कोटीचे कामं झाले का याच्या घरी शंभर कोटी. लाज नाही वाटत. खासदारला अजून जास्त पगार, अजून जास्त टक्केवारी. हा देश, हे पुढारी आणि अधिकारी एक मस्त अभद्र युती झालेली. तू मला वाचव, मी तुला वाचितो, एकमेकाला वाचू दे. एकदम मी अख्खा महाराष्ट्रभर भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून फिरतोय, बघवत नाहीये. किळस येते किळस. करोडो रुपये, अब्जो रुपये I S I P S अधिकाऱ्यांच्या खात्यावर, मेवणीच्या नावावर बंगला, बायकोच्या नावावर हॉटेल. अरे काय चाललंय काय? मग केव्हा आपण जागे होणार आहे? म्हणून मी या माध्यमातून सगळ्या तरुणांना आव्हान करतो, ज्यांना ज्यांना देशावर प्रेम आहे, देशासाठी शहीद व्हायचंय, त्यांनी माझ्यासोबत या. मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो, मैं भगतसिंग बनने निकला हूं, मुझे तलाश है सुखदेव और राजगुरु की. मला असे प्रत्येक गावातून सुखदेव आणि राजगुरू पाहिजे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.